महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे प्रचारासाठी म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि त्यांची पहिली सभा ही 3:30 वाजता टोपीवाला ग्राउंड मालवण येथे होईल. त्यानंतर दुसरी सभा ही 4:30 वाजता Barrister Nath Pai Foundation for Konkan Development सभागृह इथं होईल आणि तिसरी सभा ही साधारण 5:45 वाजता गांधी चौक सावंतवाडी येथे होईल. तरी सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने सदर सभांना उपस्थित राहावं अशी नम्र विनंती आहे.
भाई, विचार प्रश्न.
हां, विचारा.
वेंगुर्ल्यात, दुसरी वेंगुर्ल्यात ना?
दुसरी वेंगुर्ला बॅरिस्टर नाथ पै.
चालू विचार ना.
तुम्ही असं म्हटलं आहे की नारायण राणेंना राजकीयदृष्ट्या संपवण्याचा कट केला जातोय, असं काल वेंगुर्ल्यात विधान केलं. त्या संदर्भात त्यांनी नितेश राणे असं म्हटलंय की दीपक केसरकर करतायत जे वक्तव्य ते हास्यास्पद आहे.
म्हणजे
2014 ते 24 पर्यंत कोणी काय केलं, कोणी जेलमध्ये पाठवलं, कोणी त्रास दिला, हे सगळ्यांना माहीत आहे.
एक गोष्ट अशी आहे की मी जे काही राजकीय लढे माझे झाले हे शांततेसाठी झालेले आहेत. कोणाच्याही विरोधामध्ये मी अशा तऱ्हेने वक्तव्य केलेले नाही आहे. शेवटी जिथे शांतता असते तिथे समृद्धी येते आणि त्याच्यामुळे शांततेसाठी जे काय करता येईल ते वेळोवेळी मी केलेलं आहे. त्याच्यावर टीका करण्याचं काहीच कारण नाही. आणि ज्यावेळेला मी राणेसाहेबांच्याबरोबर राहिलो आता त्यालासुद्धा ठामपणे त्यांच्याबरोबरच राहिलेलो आहे. राणेसाहेबांनी जाहीर केलेलं होतं की महायुतीने ही निवडणूक लढवावी. त्यांची अशी इच्छा असतानासुद्धा कोणाच्या पुढाकाराने आज युती तुटली हे मी स्वतः सांगू शकत नाही. पालकमंत्र्यांना ते अधिक चांगलं माहिती असणार आणि त्याच्यामुळे त्याच्यामधून त्यांनी बोध घ्यावा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा तऱ्हेचे वक्तव्य की ज्याच्यामुळे लोकांच्यामध्ये गैरसमज निर्माण होईल ही माझ्याकडून झालेली नाही आहेत. मी 2 वेळा राणेसाहेबांची भेट घेतली, त्यावेळेलासुद्धा राणेसाहेबांनी महायुतीमध्येच या निवडणुका लढवायच्या हे स्पष्ट केलेलं होतं.
आमदार निलेश राणे बोल.
त्यांच्या हां,
आमदार निलेश राणे यांना बळीचा बकरा बनवला जात आहे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी तुमचं नाव घेतलंय, तुम्ही का त्यांना समर्थन देत नाही?
तुम्ही काहीच बोलत नाही.
काहीच समर्थन देत नाहीत.
कोणाला समर्थन देत नाही
म्हणजे निलेश राणे ज्यांना बळीचा बकरा एकटं पाडलं जात आहे सगळ्या मागे.
एकटं पाडलं जात आहे निलेश राणे.
रवींद्र चव्हाणांच्या विरोधात तुम्ही बोलत नाही,
त्यांना
हा हा बोलत नाही आणि त्यांना बळीचा बकरा बनवलं जात आहे.
फक्त राणेच बोलतायत, तुम्ही बोलत नाही.
केसरकरांनी रवींद्र चव्हाणांवर बोलावं असं त्यांनी थेट हे केलंय.
मी रवींद्र चव्हाणांच्यावर काय बोलावं अशी आपली अपेक्षा आहे. त्यांनीसुद्धा पुढाकार घेऊन महायुतीचं या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातूनच निवडणुका लढवायला पाहिजे होत्या, परंतु तशा लढवल्या गेल्या नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि का लढवल्या गेल्या नाही याचं उत्तर माझ्यापेक्षा ते अधिक चांगलं देऊ शकतील, कारण आम्ही पूर्ण खुल्या मनाने महायुती करण्याचं आवाहन केलेलं होतं. त्याच्यासाठी मी पालकमंत्र्यांची भेटसुद्धा घेतलेली होती.
ते म्हणतात तुम्ही जे शक्य होणार नाही ते मागितलं. सावंतवाडीचा नगराध्यक्ष हा भाजपचा होता, जी कुठचीही निवडणूक होते निवडणुकीने आपला भाजपचा नगराध्यक्ष आला, वेंगुर्लाचा नगराध्यक्ष आपला भाजपचा होता. या दोन्ही ठिकाणी तुम्ही स्वतःकडे मागितलं भाजपचा असताना सुद्धा.
नाही, हे चुकीचं आहे. एक जागा आम्हाला द्यावी आणि एक जागा भाजपने घ्यावी असाच प्रस्ताव दिला होता, जो योग्य प्रस्ताव होता.
त्यांचं एक असं म्हणणं आहे की मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलबाबत वारंवार राजघराण्यावर टीका वगैरे केली जाते, पण उद्या नगरपालिकेची निवडणूक झाल्याच्या नंतर आम्ही हा प्रश्न तात्काळ सोडू.
एक आहे मल्टीस्पेशालिटीच्या संदर्भात मी काल युवराजांची मुलाखत बघितली, त्याच्यामध्ये जी जागा देऊ केलेली आहे ही शासनाने, आता सध्या ती जागा शासनाच्याच ताब्यात आहे, शासनाने त्यांना देऊ केलेली होती, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी ज्या अटी घातल्या त्या त्यांच्या कुटुंबातले इतर सदस्यांना मान्य नव्हत्या आणि त्याच्यामुळे हे राहिलेलं आहे. हे त्यांनासुद्धा माहिती आहे की ह्या अटी घातल्या गेल्या, त्याच्यामुळे असं त्याच्यावर बोलणं हे अयोग्य आहे. आणि दुसरी बाब अशी आहे की मोती तलावाच्या संदर्भात राजघराण्याने त्याच्यावर आपला हक्क सांगून त्याची मालकी मागितलेली आहे आणि त्याच्यामुळे असं काही घडणं हे चुकीचं आहे. शेवटी मोती तलाव हा सावंतवाडीच्या जनतेचा आहे, म्हणजे पर्यायाने तो नगरपालिकेचा आहे आणि ही केससुद्धा न्यायालयामध्ये प्रलंबित आहे.
नाही, पण त्यांचं असं एक म्हणणं आहे की आम्ही ही केस घालण्यामागे 2003-4मध्ये जेव्हा सुरुवातीला पर्यटन महोत्सव झाला तेव्हा तुम्ही एक बडे हॉटेल उद्योजक घेऊन आला आणि राजघराण्याला प्रस्ताव दिला की इथं आम्हाला हॉटेल.
नाही, ही 100% चुकीची बाब आहे. कधीच ह्याच्यामध्ये हॉटेल करण्याचा प्रस्ताव कधीच नव्हता. ह्याच्यामध्ये फक्त बोटिंगचा क्लब केलेला आहे, बोट क्लब, आणि त्याच्या संदर्भातल्या सुविधासुद्धा अजूनही अर्धवट आहेत. त्याच्यामुळे तिथं आता आपण बघितलं की सेल्फी पॉईंट केलेला आहे आणि बोटिंग आहे ते खालच्या भागातून चालू आहे. त्याच्यामुळे असा काहीच प्रस्ताव हा कधीही झालेला नाही. त्यांच्या मनात काहीतरी गैरसमज असेल. जिथं राजवाडा आहे तिथं निश्चितपणे चांगल्या दर्जाचं हॉटेल होऊ शकतं, हे मी पूर्वीपासून सांगतो आणि त्यांनी स्वतः ते सुरूसुद्धा केलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे जे काही मी वेळोवेळी सांगत आलेलो आहे त्याच्यामध्ये मला तर राजघराण्याबद्दल संपूर्ण आदरच आहे, त्यांच्या विरोधात बोलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. जी वस्तुस्थिती आहे ती मी सांगितली. ती वस्तुस्थिती अशी आहे की त्यांनी केस घातलेली आहे नगरपालिकेवर आणि ही जागा आपली असल्याचं, म्हणजे तलाव हा आपला असल्याचं त्यांनी क्लेम केलेलं आहे. तसं नसेल तर त्यांनी सांगावं की आम्ही अशी केस घातलेली नाही म्हणून. आणि 2003-4मध्ये जर पर्यटन महोत्सव झाला तर त्याच्यामध्ये तो सावंतवाडीच्या हिताच्या दृष्टीने पर्यटन महोत्सव होतो आणि तलावामध्ये, तलावाच्या आतमध्ये, तलावाच्या काठावर आमचे बस स्टॉपसुद्धा आहेत, बोटिंग क्लब आहेत, परंतु ते तलावाच्या काठावर आहेत. तलावाच्या आतमध्ये कुठलाही प्रस्ताव हा कधीही केलेला नाही किंवा पुढेही केला जाणार नाही.
त्यांनी म्हटलं युवराजने की 2 तारीखपर्यंत हे आहे, पण 3 तारीखला आम्ही आमदार दीपक केसरकर हे 4 वर्ष आमदार असणारच आहेत आमच्यासोबत आणि आम्ही त्यांच्यासोबत असू, एकत्र विकास करू आणि आमचं काही केसरकरांबद्दलची टिप्पणी करण्याचा प्रश्नच येत नाही आणि विकास करू असं त्यांनी म्हटलं. यावर काय म्हणता?
नाही, निश्चितपणे विकास करताना सर्वांनी एकत्रच विकास केला पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी जे सांगितलेलं आहे की सहकार्य हे माझं नेहमीच राहणार. सत्ता ही वेगळी बाब आहे, सत्ता कोणाची असली तरी सावंतवाडीचा विकास झालाच पाहिजे या एका गोष्टीवर मी निश्चितपणे ठाम आहे. परंतु विकासासाठी आजपर्यंत जे काही मी योगदान दिलेलं आहे ते योगदान लक्षात घेऊन सावंतवाडीच्या जनतेने आमच्या पॅनलला निवडून द्यावं अशी माझी सावंतवाडीच्या जनतेला नम्र विनंती आहे. आणि त्याच्यासाठी शिवसेनेचा धनुष्यबाण या चिन्हावर लोकांनी मतदान करावं अशी नम्र विनंती आहे.
भाई, त्यांनी असं म्हटलं की आजारपण आणि निवडणूक या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे आजारपणाचं कारण सांगून केसरकरांनी मतदारांची दिशाभूल करू नये.
मतदारांच्या याच्यामध्ये दिशाभूल काय, आजारपणामुळे मी फिरू शकलो नाही, ही वस्तुस्थिती आहे. आजही तुम्ही बघितलेलं आहे की मी कुठे फिरू शकलेलो नाही, फक्त मी सभांना तेवढं जातो आणि तेवढ्याच पुरतं, म्हणजे नाहीतर मी घरोघर गेलो असतो, मी निवडणुकीमध्ये पूर्ण वेळ फिरलो असतो.
तसं काही घडलेलं नाही. तर मग मी भांडवल करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
हे वारं
म्हणजे
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या 3 सभा होतात, मालवण, वेंगुर्ला आणि सावंतवाडी. कणकवलीमध्ये एकनाथ शिंदेची सभा का नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
नाही, कणकवलीमध्ये आमचं मुळातच कणकवली ही शिवसेना स्वतःच्या ते चिन्हावर लढवत नाही आहे, त्यामुळे तिथं जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
सावंतवाडी शहरात मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आम्ही तात्काळ उभारू, पण खाजगी डॉक्टरांची सर्व सहमती घेऊन असं पालकमंत्री म्हणतायत. आणि केसरकरांनी आतापर्यंत आमदार असताना मल्टी का केलं नाही, गोव्यात लोकांना जावं लागतं आहे असा त्यांचा सवाल आहे. वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा आरोग्याचा प्रश्न आहे.
जागेच्या संदर्भात मी सांगितलं की मी कॅबिनेटची संमती घेतली आणि 54 गुंठे जागा ही राजघराण्याला देण्याचं सुद्धा मान्य केलं शासनाने. याचा अर्थ स्पष्ट आहे, शासनाच्या ताब्यात असलेली पूर्ण जागेपैकी त्यांना स्वतःच्या मालकीने ती मिळणार आहे, याच्यामध्ये फायदा त्यांचा आहे.
काही गेली अनेक वर्ष मल्टीस्पेशालिटीचा मुद्दा तसाच राहिलेला आहे. आज पालकमंत्री म्हणतायत की स्थानिक जे इथले डॉक्टर आहेत त्यांच्याशी चर्चा करून आपण निर्णय घेऊ, मात्र आजच्या या असुविधामुळे अनेकांचे जीव जात आहेत, रस्त्यामध्ये जीव जातात. त्याच्यामुळे लोकांमध्ये जे म्हणणं आहे की स्थानिक डॉक्टर किंवा ह्या सगळ्या गोष्टींमुळेच मल्टीस्पेशालिटी होत नाही, हे खरं मानायचं का मग?
नाही, असं बिलकुल नाही. मल्टीस्पेशालिटी जागेच्या प्रश्नामुळे प्रलंबित राहिलेली आहे आणि जागेच्या प्रश्नाच्या संदर्भात त्यांना आम्ही पर्यायी जागा देऊ केली, म्हणजे त्याच्यामधलाच काही भाग हा त्यांच्या स्वतःच्या मालकीचा देण्याचं आम्ही निश्चित केलं. तरी पण अटी घातल्या तर अशा अटी की ज्या त्यांच्या कुटुंबातल्या इतर सदस्यांना मान्य नाही, अशा अटी जर घातल्या तर मग त्याच्यावर त्यांनी सह्या करायला नकार दिला. त्या अटी तुम्ही दूर करा आणि हे त्यांना माहिती आहे, हे त्यांना चांगलंच माहिती आहे की अशा अटी घातल्यामुळे सह्या होऊ शकल्या नाही, त्याची त्यांना पूर्ण जाणीव आहे.
ते म्हणतात गेली 6 वर्ष तुम्ही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सांगता, राजकारणाकडनं काही त्रुटी असतील तर तुम्ही अन्य जागांचा विचार का केला नाही?
शेवटी सगळ्यात हॉस्पिटल सगळी एका जागी असणं हेच पेशंटच्या दृष्टीने सोयीचं असतं आणि तुम्ही दुसरी जागा सांगता ही आपल्या ताब्यात नाही आहे, त्याचं ॲक्विजिशन करायला लागेल आणि ॲक्विजिशन करण्यासाठी वेगळी तरतूद करायला लागेल आणि त्याच्यापेक्षा आहे त्या जागेवर केलं तर ते ताबडतोब होऊ शकतं. आजसुद्धा त्यांनी जर ठरवलं आणि जर अटी दूर केल्या तर ताबडतोब दुसरी सुद्धा सही होईल आणि मग याचं काम ताबडतोब सुरू होऊ शकेल.
ते म्हणतात की आमचं विकासाचं विजन आहे, मात्र शिवसेनेकडे विकासाचं विजन नसल्यामुळे ते विकासावर न बोलता इतर गोष्टींवरच बोलत आहेत,
आरोप
कुठे
आरोप प्रत्यारोप होत आहेत.
प्रत्यारोपावर
आमचं तुम्ही पत्रक वाचून बघा, त्याच्यामध्ये 100% विकासावरच लिहिलेलं आहे, विकासाच्या व्यतिरिक्त काही लिहिलेलं नाही. मल्टीस्पेशालिटीचा मुद्दा त्यांनी काढला, त्याच्यामुळे तो कधी कशामुळे पेंडिंग राहिलं हे सांगणं आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही केलेलं आहे.